हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे जेवणाची रंगत वाढवणारी आणि तोंडाला चव आणणारी अशी झटपट बनणारी खोबरा चटणी. त्यासाठी काय काय साहित्य लागतं, काय प्रमाणानुसार मी तुम्हाला सांगते. रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. इथे आपण लसूण सोलून घेतलेला आहे. हे बघा, एवढ्या दोन कांड्या सोलून घेतलेल्या आहे. लसूण थोडा जास्तीच वापरायचा आहे आपल्याला. लसूण खोबरा चटणी बनवायची आहे. आणि अशा सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे पंधरा ते वीस. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. आणि हे कलरचं तिखट घेतलेलं आहे, हे फक्त कलरसाठी घेतलेलं आहे, हे फार तिखट नसतं, बेडगी मिरचीचं तिखट येते. आणि एक चमचा जिरे घेतलेले आपण. आणि इथे दोन वाट्या खोबरं असं स्लाइस करून घेतलेले त्याचे तुम्ही इथे किसूनही घेऊ शकता. बघा, या प्रमाणात दोन वाट्या घेतलेल्या आहे, तुम्ही असे किसूनही घेऊ शकता या ठिकाणी. गॅस पेटवून आपण कढई ठेवलेली आहे, त्यावर आता ह्या सुक्या मिरच्या ते टाकू आणि त्या मस्त खरपूस भाजून घेऊ. छान भाजून घ्यायचं म्हणजे जास्त दिवस टिकते आपली चटणी, त्याच्यामुळे असं भाजून घ्यायचं. तुम्ही प्रवासालाही नेऊ शकता. मिरच्या छान आपल्या खमंग भाजलेल्या आहे, आपण त्या काढून घेऊ आता. आणि त्यावरच आपण आता खोबरं टाकूया, तेही भाजून घ्यायचंय. खोबरं भाजूनच घ्यायचं, असं कच्चं वापरलं का मग ती जास्त दिवस चटणी आपली टिकत नाही. मुलांच्या डब्याला पण तुम्ही यावर असं थोडंसं तेल टाकून देऊ शकता, जर त्यांना कुठली भाजी आवडत नसेल तर थोडंसं साईडला दिलं तर मुलं आवडीने खाता. खोबरं खूप जास्ती पण नाही भाजायचं, जास्ती काळपट पण नाही होऊ द्यायचं आपल्याला, असं मीडियम भाजायचं आहे. त्याच्याने मग आपल्या चटणीची चवही बिघडते जर जास्ती भाजल्या गेलं तर, आणि कमी भाजल्या गेलं तर मग आपली ख खमंग अशी चटणी लागत नाही. मीडियम भाजायचं आहे असं आपल्याला, थोडा कमी गॅस करून आणि कमी गॅसवर असं हलवत हलवत भाजायचं आहे आपल्याला. आपलं खोबरंही भाजल्या गेलेलं आहे, तेही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, कमी जास्त तुम्हाला की कितपत हवी त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी सांगितलं त्याचप्रमाणे केली पाहिजे असंही काही नाही, तुम्ही यामध्ये मिरच्यांचं प्रमाणही कमी करू शकता, खोबऱ्याचंही कमी करू शकता. लसूणही मीडियम आपण भाजून घेतला आहे, तोही त्या प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊ. असं सर्व एक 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 सर्व सेपरेट भाजायचं आहे, म्हणजे कारण कुठली वस्तू भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, कुठली वस्तू भाजायला थोडा कमी वेळ लागतो, असं सेपरेटच भाजायचं आहे. आणि आता ही गरमच कढई आहे आपली, त्यामध्ये आपण जिरे टाकून देऊ. जिरे भाजायला फार वेळ लागत नाही, आपल्या त्या गरम भांड्यातच जवळपास जिरे आपले भाजले जातात. एक चम्मच जिरे घेतलेले आहे, तुम्ही हवं तर जास्तही घेऊ शकता. अगदी खमंग अशी ही चटणी तयार होते, सर्वांना खूप आवडते. हे बघा, जिरे पण असे थोडेसे हलवून द्यायचे आणि मस्त भाजले का ते आपण आता तेही त्या प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आपल्याला हे सर्व थंड होऊ द्यायचं आहे. हे बघा, मस्त खमंग आपलं सर्व भाजले गेलेलं आहे. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे सर्व.
आणि मग आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करायचं आहे. ते आपण आता थंड करून घेतलेले आहे. थंड झालं या ठिकाणी, थंड झाल्यावरच दळायचं आहे, म्हणजे मग छान दळल्या जातं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन टाकू आपण ते सर्व मिरच्या, जिरे, लसूण आणि खोबरं सर्व एकत्रच करायचं आहे आता आपल्याला ह्या ठिकाणी. आणि ते आपण भाजून घेतलेले, त्याच्यामुळे दळायलाही फारसा प्रॉब्लेम येत नाही. भाजलं नाही तर कच्चं दळताना त्रास होतो. आता आपण त्यावर ही जी बेडगी मिरची घेतलेली एक चम्मच ती टाकून घेऊ. ही फक्त कलरसाठी घेतलेली आहे, परत एकदा सांगते. आणि आपण मीठ अजून वापरलेलं नाही आहे, तर मीठ टाकते मी एक चम्मच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि ही आपण आता असं चालू बंद चालू बंद करत आता फिरवायचं आहे मिक्सरला. आता आपण मिक्सर फिरवून घेऊ. असं चालू बंद चालू बंद करायचं आहे, म्हणजे जास्त बारीक पण जास्त बारीक पण होत नाही, जास्त बारीकही नाही करायची आपल्याला, खूप जा जाडही नाही, अशी दरदरीत आपल्याला ही करायची. खूप जास्त बारीक केली तर ती चिकट होते, तिचं खोबऱ्याचं तेल निघतं, तर थोडं जाडसरच करायची आपल्याला. आता आपण बघू कितपत झाली आहे. थोडंही झाले, आता आपण चमच्याने परत फिरवून देऊ. ते जाड वरती येतं आणि खाली बारीक होते, तर आपण थोडंसं परत मिक्स करून देऊ. आपण आता फिरवून घेतले थोडंसं, हे बघा असं थोडंसं जाडसर आहे. त्यावेळेला आता आपण त्यामध्ये तेल टाकू चार चमचे, त्याच्याने मस्त टेस्ट येते आपल्या चटणीला. या ठिकाणी मी असे चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण आता परत एकदा फिरवून घेऊ. बघूया आता आपली चटणी कशी तयार झाली आहे. बघा मस्त झाली अगदी, खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, अशीच बनवायची आपल्याला. खूप जास्त फिरवली तर मग ती खूपच बारीक होते, चवीला चांगली लागत नाही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ सर्व चटणी. परफेक्ट प्रमाणासह इथे आपली खोबरा लसूण चटणी रेडी झालेली. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे त्याला. आपण बेडगी मिरची वापरली त्याच्यामुळे मस्त असा सुंदर कलर आलेला आहे. घरामध्ये खमंग वासही सुटलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही पाववड्यासोबतही ही चटणी करून खाऊ शकता, अगदी टेस्टी लागते. आणि कुठे जर तुम्ही पराठा आणि दशम्या वगैरे प्रवासाला घेऊन जात असेल त्यासोबत ही चटणी नक्की करा, अगदी छान लागते, टेस्टी टेस्टी. तुमच्याकडे ही चटणी आवडते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशी चटणी तुम्ही जेवणासोबत जर घेतली तर नक्की एक पोळी जास्त खायला अगदी चविष्ट अशी आपली ही चटणी आहे. मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन जर क्लिक केलं नसेल तर तेही नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा नवनवीन रेसिपीज बघायला भेटतील. भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय. तयार झालेली चटणी तुम्ही अशी हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. दोन तीन महिने याला काहीच होत नाही, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. असं बाहेर स्टोअर करून ठेवू शकता आणि मस्त चवीने खाऊ शकता.